करतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज ठोंबरे पाटील या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी तुमचा मित्र गोपाल परमेश्वर पाटील ठोंबरे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे 5 HP diesel power विडरची. आणि आता शेवटला एक सांगून जातो शेतकरी मित्रांनो, या मशीनसोबत अशी आम्ही ऑफर लावलेली आहे, याला तुम्ही हिवाळी ऑफर म्हणू शकता. शेतकरी मित्रांनो, या मशीनसोबत आपण अवजारे पूर्ण फ्री देणार आहे. फ्री म्हणजे फ्री देणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मशीनची आपण डिलिव्हरी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही ऑर्डर टाका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. याचे बुकिंग चार्जेस राहील फक्त आणि फक्त 5,000 रुपये. 5,000 रुपये तुम्ही फोनपेला टाकायचे, आम्ही आमच्यापासून ट्रान्सपोर्टपर्यंत ही मशीन तुम्हाला पाठवून देणार ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये. एक गोष्ट लक्षात घ्या, बाकीचं पेमेंट तुमच्याजवळ मशीन आल्यानंतर पण तुम्ही करू शकता. चला तर मग आता मशीन बघूया. शेतकरी मित्रांनो, मशीन आहे डिझेल व्हेरियंटमध्ये, ई ॲग्रो केअर कंपनीचं हे मशीन आहे. मशीनचं मॉडेल आहे D90M. शेतकरी मित्रांनो, ही मशीन 173 F इंजनमध्ये आहे, म्हणजे 5 HPचं प्युअर डिझेल इंजन आहे. या मशीनला आपण आंतरमशागतीसाठी ही मशीन वापरतो. शेतकरी मित्रांनो, मॅन्युअल स्टार्ट असल्यामुळे इथं या मशीनला दोरी दिलेली आहे, दोरीच्या साहाय्याने ही मशीन चालू होणार आहे. तर चला मग आता मशीनसोबत तुम्हाला मिळणार काय काय आहे. 5 HP diesel machine आहे, मशीनला 2 गिअर आहे, एक 2 फॉरवर्ड आहे आणि एक रिव्हर्स गिअर आहे. शेतकरी मित्रांनो, या मशीनसोबत तुम्हाला फ्री काय काय अवजार मिळणार आहे तर बघू शकता तुम्ही. हे लोखंडी चाकजोड, हे बघा, एकदम हेवी क्वालिटीचे लोखंडी चाकजोड आहे. या चाकजोड सोबत आपण हे शॉप पण तुम्हाला फ्री देतोय शेतकरी मित्रांनो. आता त्याच्यानंतर दुसरा विषय आला आंतरमशागती म्हणजे आपल्या कपाशीमध्ये त्याच्यामध्ये वखर चालवण्यासाठी हा वखर आहे. शेतकरी मित्रांनो, वखर आहे, वखर एकदम हेवी क्वालिटीमध्ये तुम्ही बघू शकता. याच्यासोबत तुम्हाला काय काय येणार तर याच्यासोबत तुम्हाला 4 पासा येणार आहे. 4 पासा म्हणजे 2 फूट, 2.5 फूट आणि डुब्या कोळप्याचे 2 पासा, असे एकूण 4 पासा. हा वखर जो आहे या वखरालाच तुम्ही मोगडा पण बनवू शकता आणि डुब्या कोळप्याचं याला ॲडजस्टमेंट आम्ही दिलेली आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता, हा तुम्हाला एक 4 फुटाचा रोटर दिलेला आहे 32 ब्लेडमध्ये. शेतकरी मित्रांनो, 32 ब्लेड असणारा हा 4 फुटाचा रोटर, याला ॲडजस्टमेंट करू शकता तुम्ही 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट अशी याची ॲडजस्टमेंट तुम्ही करू शकता. हे सर्व अवजारं तुम्हाला या 5 HP diesel मशीनसोबत फ्री मिळणार आहे. फ्री अवजारे तुम्हाला या मशीनसोबत मिळणार आहे. तर लवकरात लवकर आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीशी संपर्क करा. आमची जी शाखा आहे जिथे पिंपळगावला आहे, बीड बायपास रोडवरती, छत्रपती संभाजीनगरपासून अवघ्या 15 किलोमीटरवरती आपली ही शाखा आहे. शेतकरी मित्रांनो, शाखा चालक आहे आप्पासाहेब पाटील ठोंबरे, श्याम पाटील ठोंबरे यांचा कॉन्टॅक्ट नंबर हा तुम्हाला मेन्शन करतो खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. लवकरात लवकर मशीन बुक करा. तसेच आपली दुसरी शाखा जी आहे ती दुसरी शाखा आपली जालना जिल्ह्यामध्ये बदनापूर तालुक्यामध्ये बदनापूरच्या तहसीलजवळ आहे. दोन्ही शाखेवरती पॉवर विडर अवेलेबल आहे. 5 HP diesel power weeder, एकदम कमी व्हायब्रेशन असलेला हा पॉवर विडर आहे. लवकरात लवकर बुक करा. आमच्याकडे स्टॉक कमी असल्यामुळे सध्या डिस्प्लेला एकच मशीन आहे आपल्याकडं. बाकी तुम्ही बघू शकता 9 HP, 7 HP, 10.5 HP मध्ये आपल्याकडे भरपूर मशीन स्टॉक अवेलेबल आहे. शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर बुकिंग करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम.